भगवान शिवशंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि काळ भैरवनाथांची निर्मिती झाली. तर बांधवांनो, काळ भैरवनाथ भगवान शिवशंकरांनी सांगितल्याप्रमाणे काळ भैरवनाथ प्रथम काशीला आले, म्हणून त्यांना काशी कालखंडाचा राजा म्हटलं जातं, काशीचा कोतवाल म्हटलं जातं. आणि बांधवांनो, तिथून महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर या पृथ्वीतलावरती अनेक महाभयंकर राक्षस देवांची तपश्चर्या करून त्यांनी वर प्राप्त केले आणि साधू संतांना इथल्या रयतेला त्रास द्यायला लागले. त्या टायमाला काळ भैरवनाथ काशीवरून त्या राक्षसांचा वध करण्यासाठी काळ भैरवनाथ महाराष्ट्रात पृथ्वीवर अनेक ठिकाणी गेले. त्यापैकीच बांधवांना आपल्या महाराष्ट्रामध्ये काळ भैरवनाथ प्रथम अहमदनगर आगडगावला आले आणि आगडगाववरून सोनारी आणि सोनारीवरून म्हसवड, खरसुंडी अशा ठिकाणी आले. त्यामुळे तीन सिद्ध आहेत, सोनारी, म्हसवड आणि खरसुंडी. आणि या तीन ठिकाणाहून बांधवांना आपल्या भक्तासाठी, भक्ताचा उद्धार करण्यासाठी, भक्तांना दिलेला शब्द पाळण्यासाठी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काळ भैरवनाथ ही शक्ती भगवान शिवशंकराची अनेक ठिकाणी गेली. ज्या ठिकाणी ही काळ भैरवनाथ शक्ती गेली त्या त्या ठिकाणी आपल्या भक्तांनी दिलेलं नाव स्वीकार केलं. उदाहरणार्थ बांधवांनो, पुरंदर तालुक्यामध्ये वीर या ठिकाणी म्हस्कोबा आहेत, ते सुद्धा काळ भैरवनाथांचा अवतार आहे. म्हणजे भक्तानं दिलेलं नाव स्वीकार केलं. आणि त्याचप्रमाणे बांधवांनो, काळ भैरवनाथाचं एक सुंदर भव्य असं मंदिर सातारा जिल्हा पाटण तालुका आणि या पाटण शहराजवळ येराड नावच्या गावामध्ये बांधवांनो भव्य मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी या काळ भैरवनाथ शक्तीला yedoba dev असं म्हटलं जातं. तर बांधवांनो, येडोबा देवाच्या लग्नाला म्हणजेच वरातीला भूत त्या ठिकाणी आपली हजेरी लावतात आणि जेवायला साक्षात येतात. तर बांधवांनो, येडोबा देवाचा हा चमत्कार, या मंदिराचं रहस्य आपण आज जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, अनेक लोकांना वाटतं या कलयुगात भूतं कशी येतात येतात. तर बांधवांनो, थोडक्यात प्रथम मी सांगतो की ज्या वेळेला काळ भैरवनाथ या पृथ्वीतलावरती राक्षसांचा वध करण्यासाठी आले त्यावेळेला काळ भैरवनाथांनी भूतांना आणि भूतांचा राजा वेताळाला हरवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की ज्या ठिकाणी माझं मंदिर आहे त्या गावाच्या बाहेर त्या गावाच्या रक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी तुम्ही थांबायचं. म्हणून बांधवांना, आजही आपण पहा, गावाच्या बाहेर वेताळ असतात. वेताळ म्हणजे भूतांचा राजा. तर आपण या ठिकाणी भूत कशासाठी येतात येडोबा देवाच्या वरातीला, ते आपण पाहणार आहोत.
तर बांधवांनो, येराड गावचा जो परिसर आहे अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसर. शेजारून कोयनामाय वाहते, जवळ कोयना धरण, आजूबाजूचा जो इतका निसर्गरम्य परिसर आणि शांत परिसर आहे. शंभर शंभर वर्षाची जुनी झाडे आहेत त्या ठिकाणी, डोंगर रांगा आणि शांतता, मन अगदी रमून जातं आपलं त्या ठिकाणी. तर बांधवांनो, त्या ठिकाणी काळ भैरवनाथ शक्ती म्हणजे भगवान शिवशंकराची शक्ती या ठिकाणी आली. कशासाठी? तर आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी आली. बांधवांनो, काही भक्तांचं म्हणणं आहे की देव कर्नाटकमधून आले. तर बांधवांनो, ह्या येडोबा देवाचं एक सत्व आहे. येडोबा देवाचा जो उत्सव असतो चैत्र महिन्यामध्ये, पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवाची हळद लागली जाते जोगेश्वरी मातेबरोबर, आणि हळद झाल्यानंतर देवाचं लग्न लागतं. आणि लग्न झाल्यानंतर देवाची जी वरात असते त्या वरातीच्या रात्री बारा वाजता बघा तिथले ग्रामस्थ दीड खंडीचा भात तयार करतात आणि दही हे सगळं मंदिराच्या चहूबाजूनी कडेनं टाकलं जातं. आणि बांधवांनो, काय चमत्कार, दुसऱ्या दिवशी जर बघितलं तर तो भाताचा एकही कण, एकही एकही शीत त्या ठिकाणी दिसत नाही. विचार करा, म्हणजे देवाच्या लग्नाला वरातीला भूत येतात आणि त्या ठिकाणी जेवण करून जातात. आजच्या कलयुगातला हा चमत्कार आहे. सकाळ एकही भाताचं शीत त्या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे बांधवांनो, येडोबा देवाला दिलेला शब्द भूत आणि पिशाचा आजही त्या ठिकाणी मानतात. बांधवांनो, ही खरी कथा आहे, खरी कहाणी आहे, या ठिकाणी पुरावा दिला जातो. बांधवांनो, आज दीड खंडीचा भात त्या ठिकाणी टाकला जात नाही, आज त्याचं प्रमाण थोडं कमी करण्यात आलंय, परंतु भात या ठिकाणी मंदिराच्या कडेने चोहोबाजूने टाकला जातो आणि सकाळी एकही शीत दिसत नाही. बघा, हा पुरावा आहे आज त्या, त्या ठिकाणी. काळ भैरवनाथा शक्ती आजही आहे बांधवांनो, कालही आहे आणि उद्याही राहणार, यात अजिबात शंका नाही. तिथलं जे मंदिर आहे इतकं भव्य मंदिर आहे. जो मंदिराचा हॉल आहे संगमरवरी फरशीचा आहे बघा. आणि आमोशा पौर्णिमाला या ठिकाणी हजारो लोक येतात. मूळ गाभाऱ्यात येडोबा देवाची सुंदर अशी मूर्ती, इतकी तेजस्वी मूर्ती आहे की भक्ता क्षणी आपलं मन प्रसन्न होऊन जातं की yedoba dev आपल्याबरोबर बोलत आहेत असं वाटतं बघा. देवाच्या यात्रेला हजारो लोक त्या ठिकाणी येतात, आपल्या इच्छा व्यक्त करतात आणि त्यांच्या इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होतात, yedoba dev करतात. कारण yedoba dev म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार. पाटण शहर, सातारा आजूबाजूचा जो परिसर आहे तो येडोबा देवाला आपलं कुलदैवत मानतो आणि मनापासून भक्ती करतो. प्रत्येकाची इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होते. शेजारी जोगेश्वरी मातीचं मंदिर आहे, नाईकबाचं मंदिर आहे. आपण या ठिकाणी अवश्य या, नतमस्तक व्हा येडोबा देवाच्या पायाशी. अहो, ज्यांनी सृष्टी निर्माण केली भगवान शिवशंकराचा अवतार येतो. अहो, भूतांनी शब्द पाळला देवाला दिलेला, पण आपण का जायला नको? म्हणून बांधवांनो, देवी आणि देवतांची भक्ती अगदी मनापासून करा. आजच्या कलयुगात सुद्धा देवी असो देवता असो आपल्या पाठीशी उभे राहतील, त्यात अजिबात शंका नाही. पण बांधवांनो, हा येडोबा देवाचा जो चमत्कार आजही घडतोय कलियुगात, तो जर आपल्याला आवडला असेल, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून येडोबा देवाच्या नावानं चांग भला अशी एक कमेंट नक्की द्या. अहो, आपली एक कमेंट आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा प्राप्त करून देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.